आज कमलच्या बंगल्यात वास्तुशांती होती. डोळे दिपवणारी रोषणाई केली गेली होती. चौबाजूने फुलांचा सुगंध येत होता. कमलची नातवंड येणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारात उभी होती. कमलचा मुलगा किशोर आणि सून मुग्धा पाहुण्यांचा पाहुणचार करण्यात व्यस्त होते. पण कमल, जिचा हा बंगला आहे, ती कुठे होती? कमल मावशीची मोठी बहीण आशा स्वतःच्या परिवारासोबत खास कमल मावशीच्या भेटीसाठी चक्क अमेरिकेवरून आली होती. किशोरने आशाला पाहिले तसा तो स्तब्धच झाला. आशा मावशी अशी अमेरिकेवरून येईल याची त्याला अजिबात कल्पना नव्हती. चेहऱ्यावर खोटे स्मित हास्य करून तो मावशीजवळ आला. मावशीच्या पाया पडतच म्हणाला, मावशी, तू तर मला धक्काच दिलास. माझ्यासाठी तुमचं येणं अनपेक्षित होतं. मावशी त्याला आशीर्वाद देत म्हणाली, किशोर, अमेरिकेला वास्तव्य करून 3 वर्ष झाली, पण का कुणास ठाऊक 4 दिवस झाले मला कमलची खूप आठवण येऊ लागली. असं वाटलं माझ्या कमलीला इथे घेऊन डोळे भरून पाहावे, म्हणून अविनाशला मीच म्हटलं, काही झालं तरी 2 दिवस माझ्या कमलीकडे जायचंच. त्यात तुझं निमंत्रण आले म्हणून आम्ही इथे येण्याचा विचार पक्का केला. अविनाश किशोरला मिठी मारत म्हणाला, तुम्हा सर्वांना आम्ही खूप मिस करतो. किशोर दादा, आम्हाला देखील तुम्हा सर्वांची आठवण येते. आशाची नजर कमलला शोधत होती. कमल कुठेही दिसत नव्हती. तोच मुग्धा आली. मावशी आणि तिचा पूर्ण परिवार पाहून तिलाही धक्का बसला. ती मावशींच्या पाया पडली. अविनाश आणि त्याच्या बायकोला अश्विनीला नमस्कार केला. आशा चौबाजूने नजर फिरवत म्हणाली, किशोर, कमली कुठे आहे? किशोरने मुग्धाकडे पाहिले. मावशी, तुम्ही सगळे फ्रेश व्हा आणि चहा पाणी करून घ्या. मी तुम्हाला आईच्या रूमवर घेऊन जाते. कमली इथे का नाही आली? ती रूममध्ये काय करते आहे? तिची तब्येत बरी नाही का? काळजीच्या स्वरात आशा म्हणाली, नाही, तसं काही नाही. सकाळपासून त्याही माझ्यासोबत धावपळ करत होत्या, म्हणून आम्हीच दोघांनी त्यांना रूममध्ये आराम करायला पाठवलं. बरं ठीक आहे, चल मला तिच्याजवळ घेऊन चल. मावशी, एक महत्त्वाचं काम आहे, मी लगेच येतो. असे म्हणत किशोर घाईगडबडीत वरील रूमच्या दिशेने गेला. मावशी चला, आईंच्या रूमवर जाऊया. मुग्धा मावशी, अविनाश, अश्विनी आणि मुग्धा कमलच्या रूममध्ये गेले. कमल देवाघरी गेलेल्या तिच्या नवऱ्याच्या फोटोकडे पाहून अश्रू ढाळत होती. कित्येक वर्षाने आपल्या लहान बहिणीला पाहून आशा प्रचंड खुश झाली. थरथरत्या आवाजात तिने कमलाला आवाज दिला, कमली. आपल्या मोठ्या बहिणीचा आवाज ऐकून कमल लगेच मागे वळाली. क्षणातच कमलचे डोळे काठोकाठ भरले. कंठ दाटून आला. ताई. आशा पुढे सरसावली. आई आपल्या लहान बाळाला जशी मिठी मारते अगदी तशीच आशाने कमलीला मिठीत घेतले. आशा कमलचे मुके घेऊ लागली. डोक्यावरून हात फिरवू लागली. दोघींच्या अश्रूंचा बांध फुटला. ते दृश्य पाहून अविनाश आणि अश्विनीच्या डोळ्यात पाणी आले. बाळा कमली, कशी आहेस ग तू? कमलचे डोळे पुसतच आशाने विचारले. ताई, मी बरी आहे. तू कशी आहेस?
कमल आशाने मुग्धाकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. कमल असे थांबून थांबून आणि बोबडे बोलत आहे हे पाहून तिला वाईट वाटले. आशा कमलच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, तुला काय झाले? व्यवस्थित बोलता येत नाही का? अशी काय बोलत आहेस तू? हे ऐकून कमल गप्प बसली. पुन्हा तिच्या डोळ्यात काठोकाठ पाणी भरले. आशाने तिच्या डोळ्यातले पाणी पुसले आणि म्हणाली, बरं असू दे, बस आपण गप्पा मारूयात. तोच किशोर आला आणि म्हणाला, मावशी तुम्ही सगळेच लांबचा प्रवास करून आला आहात तर थोडंसं फ्रेश व्हा. असे आता पाहुणे गेल्यावर आपल्याला भरपूर वेळ आहे, आपण निवांत गप्पा मारूयात. त्याने कमलकडे पाहिले आणि म्हणाला, बरोबर नाही? कमलने फक्त होकारार्थी मान हलवली. आशा, अविनाश, अश्विनी सर्वजण प्रवास करून थकले होते. तिघेही फ्रेश होण्यासाठी गेले. इथे कमलच्या डोळ्यातून फक्त आणि फक्त अश्रू बाहेर येत होते. तिला प्रचंड भरून आले होते. आशाला बघून तिच्या जीवात जीव आला होता. तिच्या तोंडातून काही शब्द फुटत नव्हते. पण आज कितीतरी वर्षांनी आशा भेटायला आल्यामुळे ती मनोमन सुखावली होती. सर्व पाहुणे गेले होते. आता निवांत वेळ भेटला होता. आशा डोळे भरून कमलला पाहत होती. सतत तिच्या डोक्यावरून हात फिरवत होती. किशोर इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होता. किशोर बोलू लागला, मावशी तुम्ही सगळे आलात, मला खूपच छान वाटलं. किती वर्षानंतर मी बघतो आहे तुम्हाला. कमल फक्त बोलणं ऐकत होती. अविनाश बोलू लागला, हो किशोर, आम्हालाही कधी भारतात येतो आहे असं झालं होतं. लॉकडाऊनमध्ये काका गेले आणि आम्हाला तेव्हा यायला जमलं नाही. खूपच वाईट वाटलं. असे एकाकी काकांचं जाणं फारच वाईट वाटलं होतं. आईसुद्धा प्रचंड रडली. कमल मावशीचा तिला सतत आठवण येत होती. पण काय करणार, आम्हाला यायला जमलंच नाही. यंदा मात्र आई माझ्या पाठीच पडली. काहीही झालं तरी कमल मावशीच्या बंगल्याच्या वास्तुशांतीला जायचंच, हे तिने ठणकावून सांगितलं. त्यानिमित्ताने मावशीची भेट होईल आणि तुम्हा सर्वांची भेट होईल. मी देखील रजा काढली आणि आलो. किशोरचे वडील म्हणजेच कमलचे पती शामराव कोरोनामध्ये गेले. शामरावांच्या आठवणीने कमलचे डोळे भरून आले. तिने पदर डोळ्याला लावला. आशा तिच्या बाजूलाच होती. तिने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिचे सांत्वन करू लागली. कमल, रडू नकोस. जे झालं ते खरंच वाईट झालं. असं व्हायला नको होतं. पण आता तू स्वतःला सावर. गरिबीतून आपण वर आलो. इतकं सारं वैभव तू आणि श्याम भाऊनी निर्माण केलं. कमल फक्त रडत होती आणि त्यात बहिणीचा सहवास लाभल्यामुळे आज तर हुंदके थांबता थांबत नव्हते. आशाने कमलचा हात हातात घेतला आणि म्हणाली, कमली सावर स्वतःला. तिने स्वतःच्या पदराने कमलचे डोळे पुसले. कसंबसं कमलने स्वतःला सावरलं. मावशी पुढे बोलू लागली, किशोर खूपच छान बंगला आहे. आज डोळ्याचे पारणे फिटले बघ. मुग्धा आणि किशोर एकमेकांकडे फक्त पाहत होते. मावशी तिच्या सुनेला सांगू लागली, अश्विनी तुला सांगते, आधीचे दिवस आम्ही खूपच गरिबीत काढले बघ. कधी कधी जेवायला दोन घास नसायचे. आई वडिलांकडे गरिबी आणि नवऱ्याकडेही गरिबी. आणि आता सोन्याचे दिवस आले तर आमच्या दोघींच्याही नवऱ्यांनी साथ सोडली आमची. असो, मरणाच्या दारात एक ना एक दिवस सर्वांना जायचे आहे. मी तर हे सारे वैभव डोळ्यात साठवून ठेवणार आहे.
आता मात्र डोळे मिटले तरी काही हरकत नाही बघ. अविनाश जरा रागातच म्हणाला, आई तू हे काय बोलत आहे? डोळे मिटले म्हणजे काय? तू आम्हाला हवी आहेस, असं पुन्हा अजिबात बोलू नकोस. अविनाशच्या बोलण्याला दुजोरा देत अश्विनी म्हणाली, हो ना आई, तुम्ही ना खरंच काहीही बोलता, कशाला असा वाईट विचार करता? तुम्हाला काही होणार नाही. 100 वर्ष तुम्हाला पार करायचे आहेत आणि तुमची शंभरी आपण थाटामाटात साजरी करायची आहे बरं का. हे ऐकून आशा स्वतःचा चष्मा सावरत म्हणाली, बरं, यमराज मला घ्यायला जर आला तर मी त्याला तुमचा प्लॅनिंग सांगेल. त्याला म्हणणार, माझ्या मुलाने आणि सुनेने शंभरीचं प्लॅनिंग केले आहे, ते झाले की मगच येते बाबा. शंभरी पार होईल तेव्हाच येईन तुझ्यासोबत. सर्वजण मग हसू लागले. अविनाश, आई तू पण खरंच ना. अविनाश, मी फक्त गंमत केली रे, इतकं मनाला काय लावून घेतोस? आशा म्हणाली, अविनाश अशी गंमत पुन्हा करू जाऊ नकोस. आशा म्हणाली, बरं बरं, अशी गंमत पुन्हा नाही. आशा म्हणाली, कमली बोल ग काहीतरी. कमल बोलण्याचा प्रयत्न करू लागली. ताई मला खूप बोलावे वाटते. मुग्धाने आईस्क्रीम पॅक आणला होता. सर्वांना आईस्क्रीम देत म्हणाली, आता 12 वाजले आहेत, आपण झोपूया, सर्व थकले आहेत. आणि मावशी तुम्ही तर आमच्यापेक्षा जास्त थकले आहात. घड्याळाकडे पाहिले, खरंच 12 वाजले आले होते. मुग्धा, खरं तर मी खूप थकले आहे, पण कमलीला आणि तुम्हाला पाहून माझा थकवा क्षणात गायब झाला बघ. कमलच्या पाठीवर हात फिरवत म्हणाली. आशा मावशी 70ला पोहोचली तरी ठणठणीत होती, पण कमल मात्र आशापेक्षा लहान असून जरा जास्तच अशक्त झाली होती. आशा मावशी उठली आणि म्हणाली, मी आज माझ्या बहिणीच्या रूममध्ये झोपणार आहे. आम्हा बहिणींना कोणीही डिस्टर्ब करायचं नाही. किशोर म्हणाला, मावशी तुला मी वेगळा रूम देतो, त्यात निवांत झोप. अजिबात नाही, मला कमलीकडे झोपायचं आहे. आम्ही बहिणी किती वर्षानंतर भेटलो आहोत. आज रात्रभर आम्ही खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत. कमलाला हायसे वाटले. ती सुद्धा प्रचंड खुश झाली. आज आपल्यासोबत ताई झोपणार ह्या विचाराने ती सुखावली. अविनाश म्हणाला, बरं मावशी झोप तू आईसोबत. सर्वजण झोपायला निघून गेले. इथे अश्विनी आणि अविनाश वेगळ्या खोलीत आले. आवी मला माहीत नाही का, पण वेगळंच काहीतरी वाटतंय. अश्विनी अविनाशला म्हणाली, वेगळं काहीतरी वाटतंय म्हणजे म्हणजे नक्की काय वाटतं आहे? अश्विनी म्हणाली, आवी मला किशोर आणि मुग्धा या दोघांचं वागणं जरा विक्षिप्त वाटतंय, असं काहीतरी गुपित असल्यासारखं. अविनाश म्हणाला, अगं अश्विनी तसं काही नाही, हल्ली तू सिरियल जास्त पाहू लागली आहेस ना, म्हणून असे बोलत आहेस. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी तुला काही ना काही संशय येतो बघ. अश्विनी म्हणाले, मी खरंच सांगते आहे, मला दोघांच्या वागण्यात काहीतरी वेगळेपणा वाटतोय. अविनाश म्हणाला, काही वेगळेपणा नाही, सर्व व्यवस्थित आहे. मावशीचं किती छान बंगला आहे बघ, छान पूजा झाली, किती पाहुणे आले होते, अजून काय हवं आहे? अश्विनीला आता पुढे काय बोलावं हे कळत नव्हतं. अश्विनीच्या मनात अनेक प्रश्न घोळत होते. दिवसभराच्या थकव्यामुळे तिचा डोळा लागला होता.
कमल, तू जा, मी आलेच, आशा म्हणाली. कमल आपल्या रूममध्ये निघून गेली. इथे आशाने किशोरला थांबवले. किशोर मनात विचार करू लागला, मावशीला नक्की काय विचारायचं आहे? कशासाठी तिने मला थांबवले आहे? आशाने काळजीच्या स्वरात त्याला विचारले, किशोर, कमलला काय झाले आहे? बोलताना अडखळते, मध्ये मध्ये काही शब्दही नीट बोलता येत नाही तिला. किशोर म्हणाला, मावशी, मी तुला सांगणारच होतो. आईला अचानक हा त्रास सुरू झाला आहे. हातपाय देखील थरथरतात, मध्येच बोबडं बोलते. डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू आहे. डॉक्टर म्हणाले, काही लोकांना असा त्रास वयामानानुसार होतो. हे सर्व ऐकून तिला प्रचंड दुःख झाले. तिचे मन कासावीस झाले. आपल्यापेक्षा वयाने लहान असलेल्या बहिणीला हा त्रास व्हावा हे ऐकून तिला रडू आले. किशोर म्हणाला, मावशी, काळजी करू नकोस, आई बरी होईल. तू आता झोप, तू थकली असशील. आशा जड पावलांनी कमलाच्या रूममध्ये गेली. पाहते तर कमल आशाचीच वाट बघत होती. आशाला पाहिले तसे ती लगबगीने आशाजवळ आली. ताई, मला काहीतरी बोलायचं आहे, जरा अडखळतच ती म्हणाली. कमलच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. आशाला जाणवलं, नक्कीच तिला महत्त्वाचं बोलायचं आहे. कमल, तुझ्याशी गप्पा मारायलाच तर इतक्या लांबून आली आहे. तुझी खूप आठवण येत होती. कुठेच मन लागत नव्हतं. सतत तुझाच विचार येत होता. कमलने रूमच्या बाहेर कुणीही नाही याची खात्री केली. कमलने हळूच दार लावून घेतलं. कमल बोलू लागली. तोच मुग्धाने दारावर थाप मारली. कमल खूपच दचकली. कमल, इतकं काय झालं दचकायला? असं म्हणत आशाने दरवाजा उघडला. मुग्धा आत येत म्हणाली, चांगल्या गप्पा रंगल्या आहेत वाटतं. सॉरी मावशी, त्या आईच्या रात्रीच्या गोळ्या द्यायला विसरले म्हणून आले. मुग्धाने हातात आणलेल्या गोळ्या कमलला दिल्या. कमल नकारार्थी मान हलवत म्हणाली, मला नको ग गोळ्या. मुग्धा मावशीकडे पाहत म्हणाली, मावशी, तुम्ही बघितले, आईच्याच तब्येतीसाठी खटाटोप चालू आहे, तरी देखील औषध नकोच म्हणतात. आता तुम्हीच सांगा त्यांना समजावून. आशा दटवत कमलला म्हणाली, कमली, गोळ्या घे, नाहीतर मी तुझ्याशी अजिबात बोलणार नाही. आशा बोलणार नाही म्हणून कमलची इच्छा नसतानाही तिने गोळ्या खाल्ल्या. चालू द्या तुमच्या आता गप्पा, मी जाते, असे म्हणून मुग्धा निघून गेली. कमल बोलण्यासाठी आतुर झाली होती. खूप खूप काही साचलं होतं मनात, निचरा करायचा होता. मुग्धा केली आणि कमलने आशाचा हात घट्ट पकडला आणि बोलू लागली, ताई, तुझ्याशी खूप बोलायचं आहे. प्रत्येक वाक्य बोलताना जरा ती अडखळतच होती. आशा लक्षपूर्वक ऐकू लागली. मला किशोर आणि मुग्धाविषयी बोलायचं आहे. काय बोलायचं आहे? आशा म्हणाली. किशोरने सकाळी मला रूममध्ये बंद केले होते, असं बोलून ती रडू लागली. हे ऐकताच आशाच्या तळपायची आग मस्तकात गेली. त्याने असे का केले? कमल काय बोलणार यासाठी ती आतुर झाली होती. कमलच्या डोळ्यावर झोप आली. अगदी तिला गुंगी आली आणि ती बसल्या बसल्या झोपून गेली. आशाला हे ऐकून प्रचंड धक्का बसला.
तिने ठरवलं की उद्या किशोरला याबाबत जाब विचारायचा. आशा रात्रभर या अंगावरून त्या अंगावर करत होती. तिला झोपच लागली नाही. मनात सतत विचार येत होता की का असं केलं किशोरने. सकाळ झाली, कुणीतरी दार वाजवले. आशाला वाटले मुग्धा किंवा किशोर असेल. ती तडक उठली आणि जरा नाराजीतच दार उघडले. आशाच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. पाहते तर अश्विनी होती. अश्विनी तू? आशा, हो आई मी. आत येऊ का? हो ये ना. आशा म्हणाली. आई, मला तुमच्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे. अश्विनी म्हणाली. बोल अश्विनी, काय बोलायचं आहे? आई, मी आधीच माफी मागते. आशा म्हणाली. माफी कशासाठी? मी जे बोलणार आहे कदाचित तुम्हाला वाईट वाटेल किंवा तुम्हाला माझा रागही येईल, पण मला बोलावं लागेल. आशा म्हणाली. हे बघ अश्विनी, मी तुला तुझ्या लग्नाच्या दिवशी सांगितलं होतं, मनात कोणत्याही शंका कुशंका नको. सासू सून असलो तरी आपल्या नात्यात पारदर्शकता महत्त्वाची आहे. अश्विनी म्हणाली. आई, म्हणूनच तर मी तुमच्याशी बोलायला आले आहे. ती पुढे बोलू लागली. आई, कालपासून मी बघते आहे, मला किशोर आणि मुग्धाविषयी काहीतरी सांगायचे आहे. खरं तर मला दोघांचं वागणं जरा विचित्रच वाटतं आहे. मला जो संशय आला तो खरा आहे हे मला रात्रीच समजले, म्हणून तेच सांगायला मी आले आहे. अश्विनी हळू आवाजात बोलू लागली. आई, मी रात्री पाणी पिण्यासाठी उठले तेव्हा रूमच्या बाहेर आले, पाहते तर मुग्धा तुमच्या रूमला कान लावून ऐकत होती. हे ऐकून आशाला धक्काच बसला. आशा रागानेच बोलू लागली. काय, ते आमचं बोलणं लपून ऐकत होती? पण का? अश्विनी म्हणाली. तेच तर मला आल्यापासून किशोर आणि मुग्धा दोघांचं वागणं योग्य वाटत नाही. काहीतरी लपवल्यासारखे करत आहे ते दोघंही. कमली मला आल्यापासून म्हणते आहे तुला काहीतरी सांगायचं आहे, आणि झोपण्यापूर्वी तिने मला सांगितलं की किशोरने तिला खोलीमध्ये बंद केलं होतं. अश्विनीचा आवाज वाढवत म्हणाली. देवा, कमल मावशीला रूममध्ये बंद केले होते? आशाच्या डोळ्यात अश्रूंची धार लागली. अश्विनी आशाच्या दिशेने सरसावली. ती आशाचे अश्रू पुसत म्हणाली, आई, हे असं कमजोर होऊन कसं चालणार? आपल्याला मार्ग काढावा लागणार. आशा शून्यात नजर लावून बसली होती. खरं तर हा मोठा धक्का होता. आपण बहिणीला भेटायला आलो होतो, सुखाचे चार क्षण वेचायला आलो होतो. हा सर्व प्रकार ऐकून डोकं सुन्न झालं होतं आणि रागही आला होता. आत्ताच्या आत्ता किशोरला जाऊन जाब विचारते. माझ्या बहिणीचे असे हाल लावले आहेत, असं म्हणत बाहेरच्या दिशेने पाऊल ठेवले. अश्विनी आशाला थांबवत म्हणाली, आई तुम्ही थांबा प्लीज, असं काही वागू नका. असे तडक जाऊन विचारणे योग्य नाही. आधी तुम्ही कमल मावशीसोबत सविस्तरपणे बोला, त्या काय बोलताय ते पाहू आणि पुढे काय करायचं ते विचार करूयात. तू बरोबर बोलते आहेस अश्विनी. आधी मी कमलला विचारते आणि मग काय करायचं ते बघू. तितक्यात किशोर आला आणि म्हणाला, मावशी झाली का झोप? आशाला तर किशोरचा प्रचंड राग आला होता.
त्याच्याशी बोलूच नाही असं वाटत होतं. तरी आता उगाच बोलायचं म्हणून ती निर्विकार चेहऱ्याने म्हणाली, हो झाली झोप. आई अजून झोपली आहे, म्हणत तो कमलला उठवायला गेला. त्याने कमलला हलवले तशी ती उठली. किशोरला पाहिलं तसं तिने तोंड पाडले. काय आई, किती झोपायचं? उठवलं म्हणून रागवलीस की काय? किशोर. अश्विनी आणि आशा आता बारकाईने लक्ष देऊ लागल्या होत्या. कमलला उठवलं म्हणून ती नाराज नव्हती, तर किशोरवर आधीपासूनच नाराज होती असं वाटत होतं. अरे वा, सर्वच इथे आहेत. चला नाश्ता तयार आहे, आपण सर्वजण नाश्ता करूया. मुग्धा प्रसन्न चेहऱ्याने आत येत म्हणाली. हो, आम्ही आवरून लगेच येतो. अश्विनी डायनिंग टेबलवर अनेक पदार्थ ठेवले होते. मुग्धाने स्वयंपाकीन ताईकडून बरेच पदार्थ केले होते. चकचकीत ताटल, चमचे, ग्लास सर्व पद्धतशीर मांडले होते. अश्विनी, अविनाश, कमल, आशा सर्वजण आले. मुग्धा सर्वांना वाढत होती. तोच कमलच्या हाताचा धक्का लागून पाण्याचा ग्लास खाली पडला. सर्व पाणी टेबलवर आणि फरशीवर पडले. मुग्धाला प्रचंड राग आला. ती रागाने म्हणाली, हजार वेळा सांगितलं आहे तुम्हाला पाण्याचा ग्लास लांब ठेवत जा म्हणून. तोच ती भानावर आली. सर्वजण आपल्याकडे पाहत आहेत हे लक्षात येताच तिने तो सूर बदलला. खरं तर ती कमलालाच बोलत होती, पण स्वयंपाकीन बाईला आवाज देत म्हणाली, हजार वेळा सांगितलं आहे तुम्हाला पाण्याचा ग्लास दूर ठेवत जा, पण तरी तुम्ही ऐकत नाही. तुम्हाला माहीत आहे ना आईच्या हाताचा धक्का लागून हातातून वस्तू पडतात ते. हा प्रसंग पाहून सर्वांनाच मावशीसाठी वाईट वाटले. नाश्ता झाला. सगळे गप्पा मारत बसले होते. मुग्धाने किशोरला आवाज दिला. किशोर गेला. किशोर गेल्यानंतर आशाने कमलकडे विषय काढला. कमल, रात्री तू काय सांगत होतीस? किशोरने तुला खोलीत बंद केले होते म्हणून? कमलच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. कमल बोलू लागली, ताई, मी माझे दुःख तुला कधीच सांगितले नाही, कारण तुला वाईट वाटेल. आता मात्र सहन होत नाही. वयामानानुसार मला त्रास सुरू झाले आहेत. माझे शरीर मला साथ देत नाही. हातपाय थरथरतात. माझ्या पतीनंतर सर्वात जवळ कोण होतं तर माझा मुलगा किशोर. पण त्याला आता मी नको आहे. त्याला मी जड झाले आहे. तो मला म्हणाला आहे तो माझ्याकडे लक्ष देऊ शकत नाही. काय असा बोलला तो? आशा म्हणाली. ताई, तो असंच म्हणाला. कमल पुढे बोलू लागली, मी मान्य केले त्याला माझ्यासाठी वेळ नाही, पण त्याचे वागणे पहिल्यासारखे राहिले नाही. माझ्याशी नेहमी चिडून बोलतो, नेहमी झिडकी देऊन बोलतो. माणसांसमोर चांगला वागतो आणि पाठी तुटकपणे वागतो. मी नेहमीच त्याचा चांगला विचार केला. त्याच्या सुखात माझे सुख शोधले. त्यांच्या मुलांना सांभाळायला मुग्धाला नोकरीला जाता यावे म्हणून मी राजीनामा दिला. आयुष्यभर फक्त त्याच्या आणि त्याच्या संसाराच्या सुखासाठी झटले. पण मला त्या बदल्यात अशी वागणूक मिळेल असे कधीच वाटले नव्हते. कमल रडू लागली. कानात कोणीतरी गरम तेल ओतावे असेच काहीसे आशाला झाले. अश्विनी, अविनाश दोघेही ऐकून शॉक झाले होते. कमल पुढे बोलू लागली, त्या दिवशी वास्तुशांती होती. मी फार खुश होते. सर्व पाहुण्यांनी घर भरलं होतं. किशोरच्या कंपनीतले देखील आले होते. तसेच त्याचे साहेब देखील आले होते. मी प्रसाद वाटत होते. प्रसाद देताना साहेबांच्या शर्टवर प्रसाद पडला.
हे किशोरने पाहिले. त्याला प्रचंड राग आला. त्याने मला उठवून बाजूला बसवले. मी जाणून बुजून नाही केले. नंतर मी सर्व पाहुण्यांशी गप्पा मारू लागले. पण हल्ली बोलताना मी अडखळते, कधीकधी बोबडं बोलते, म्हणून तेही आवडत नाही त्यांना. त्या दिवशी मी बोलताना चुकले तर सरळ त्याने मला रूममध्ये बंद केले, कारण त्याचा अपमान झाला होता. किशोर असं वागेल असं वाटलं नव्हतं. ताई, मी काय काय नाही केलं त्याच्यासाठी. त्याच्या संगोपनात मी कसलीच कसर सोडली नाही. त्याला संस्कार देण्यातही मागे पुढे पाहिले नाही. लहानपणी तो चुकला तर त्याला योग्य वळणावर आणले. तो चुकला म्हणून मी कधी त्याला रूममध्ये बंद केलं नाही. उलट त्याच्यासोबत तटस्थपणे उभे राहिले, त्याला आधार दिला. मुलीला खूप प्रेम असते म्हणे. आज वर्ष झालं काव्या मला बघायला देखील आली नाही. तिलाही माझ्यासाठी वेळ नाही. तिला खूप कामं असतं असं सांगते. मी फोन केला तर फोनही उचलत नाही. मी रोज तिच्या फोनची वाट बघते. ताई, मला किशोर काव्याचा वागण्याचा प्रचंड राग आला आहे. या संपत्तीचा काय उपयोग आहे? पोटची मुलं जर अशी वागत असतील तर म्हाताऱ्या आईवडिलांनी कुठं जायचं? ताई, मी खूप सन्मानाने जगले. किशोरच्या वडिलांनी कधीच मला मनाने माझं मन दुखवलं नाही. पण किशोर आणि काव्या दोघेही असे वागतील असं वाटलं नाही. असं वाटतं मी निपुत्रिक राहिले असते तर बरं झालं असतं. काय करायचं असं? असं आई पण जिथे फक्त हेटाळणी केली जाते, आपलीच पोरं आपल्याला वाळीत टाकतात, परकं असल्याची वागणूक दिली जाते आपल्याला. आपण आपल्याच मुलांसाठी ओझं होऊन जातो. ताई, मला या वयात काय हवं आहे गं? फक्त प्रेमाचे दोन शब्द. पण हे देखील माझ्या नशिबात नाही. रोज नव्याने मरते आहे मी. असं जगण्यापेक्षा एकदाचं मरण आलं ते तर बरं होईल. कमली, असं अभद्र बोलू नकोस गं. तुझी ताई अजून जिवंत आहे. थांब, त्याला मी चांगलाच धडा शिकवते. आशा कमलच्या तोंडावर हात ठेवत म्हणाली. इतका वेळ शांतपणे सर्वांचं बोलणं ऐकणारी स्वयंपाकीन ताई बाहेर आली आणि म्हणाली, आशा मावशी, कमल मावशी 100% खरं बोलत आहे. किशोरदादा आणि मुग्धाताई फार वाईट वागणूक देतात त्यांना. मला खूप वाईट वाटतं. पण मी काही म्हणाले तर म्हणतात, तू तुझं काम कर, आमच्या घरात काय चाललं आहे त्याच्याशी तुझा काही संबंध नाही, नाहीतर तुला कामावरून काढून टाकणार. मी काल किशोरदादाचं बोलणंही ऐकलं. ते कमल मावशीला वृद्धाश्रमात पाठवणार आहेत. तुम्ही खरंच घेऊन जा मावशीला. त्यांचे हाल मलाही बघवत नाहीत. हे ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. किशोर आणि मुग्धा आले. आशा म्हणाली, किशोर, काही दिवसांकरता मी कमलला माझ्यासोबत घेऊन जाते. तिलाही थोडं बरं वाटेल. उद्याच आम्ही निघतो. आशाच्या बोलण्यात एक गूढ होते. अश्विनी आणि अविनाशला ते समजले. आधी किशोर आणि मुग्धाने नकार दिला. नंतर मात्र दोघेही तयार झाले. असंही किशोरला माहीत होतं, आई काही झालं तरी घरात काय चालू आहे हे मावशीला कळू देणार नाही. आईच्या ह्याच वृत्तीची जणू त्याने गैरफायदा घेतला होता.
आई घरातील इज्जत घरात ठेवत आली होती, म्हणून तो आईचा पावलं पावले अपमान करत होता आणि ते बघून मुग्धाही तशीच वागत होती. दुसऱ्या दिवशी कमल, आशा सगळेच निघाले. कमलने स्वतःचा बंगला भरलेल्या डोळ्यांनी निहाळला. असंख्य कटू आठवणी सोक घेऊन ती गाडीत बसली. किशोर आणि मुग्धाला अजिबात पाहिले नाही तिने. मुग्धा आणि किशोरने सुटकेचा श्वास सोडला. आता काही दिवस तरी कमलच्या जबाबदारीतून मुक्तता मिळाली म्हणून ते दोघे खुश होते. जशी गाडी नजरेआड झाली तशी मुग्धा किशोरला म्हणाली, आईला वृद्धाश्रमात पाठवायचे आहे, तेथील साहेबांना सांगा, त्या अमेरिकेवरून आल्यावर येतील. किशोरने लगेच फोन लावून सांगितले. आशा कमलला घेऊन खरं तर अमेरिकेला न जाता तिच्या गावच्या घरी गेली होती. काहीतरी महत्त्वाचं काम करायचं होतं. त्या कामात अविनाश, अश्विनी मदत करणार होते. 10 दिवस झाले. किशोरने मावशीला फोन लावला आणि म्हणाला, मावशी आईला कधी पाठवते आहे घरी? लवकरच. आशा ठीक आहे, मला जरा काम आहे मावशी, मी नंतर फोन करतो. किशोरने वृद्धाश्रमात फोन लावून आई थोड्याच दिवसात येईल असं सांगितलं. कमलवर जीवापाड प्रेम करणारी बहीण असं कसं सहज निघून गेली? तिने राग गिळाला होता की आणखी काही कारण होते? किशोरचा वाढदिवस होता. त्याच्या अनेक मित्रमैत्रिणींनी शुभेच्छा दिल्या होत्या त्याला. बेल वाजली होती. कुरिअरने पत्र आलं होते त्याला. कमलचे पत्र होते ते. प्रिय किशोर, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी अमेरिकेला गेलेच नाही. मी ताईसोबत गावी आहे. तुला एक गिफ्ट द्यायचं आहे. एक नोटीस पाठवली आहे, ती वाच. श्रीमती कमल यांचा बंगला आणि सर्व प्रॉपर्टी मी आश्रमाला दान करण्यात आली आहे. त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी आली. मी असा निर्णय घेणे तुला पटलेच नसावे. तुला काय वाटलं? मी मावशीला काहीच सांगणार नाही. तुझं रुक्षपणे वागणं, तू जसा माझ्याशी वागतो ते सर्व काही मी सगळं सांगितलं आहे मावशीला. झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणतात ते बरोबर आहे, पण आपल्या गळ्यापर्यंत पाणी आलं आणि नाकातोंडात पाणी जायला लागलं की माणूस हातपाय मारतोच. तू खूप दुखवलं आहेस मला. एक वेळ मुग्धाचं वागणं विसरू शकते मी, पण तुझं वागणं अजिबात नाही. तू तर माझा पोटचा गोळा होतास ना. तू काय कर्तव्य पार पाडलीस? उलट वडिलांच्या कमावीवर फक्त मजा मस्ती करत राहिलास. किशोर, मी आई म्हणून तुझी सारी कर्तव्य पार पाडली, पण तू तर माझ्याशी साधा माणुसकीने देखील वागला नाहीस. या काळात मला तुझ्या आधाराची खूप गरज होती आणि तूच मला वृद्धाश्रमात पाठवायला निघालास. तू लहान होतास तेव्हा म्हणायचं, आई बाबा मोठेपणी मी तुम्हा दोघांनाही सांभाळणार. मन भरून यायचं. तुझा खूप आधार वाटायचा. ही अपेक्षा म्हाताऱ्या आईवडिलांनी मुलांकडून करणं चुकीचं आहे का? बरं, हे चुकीचं असेल तर मग म्हाताऱ्या आईवडिलांनी जायचं कुठं? आयुष्यभर मेहनत करून थकलेल्या जीवांनी आधार शोधायचा कुठं? वृद्धाश्रमात? खूप सोपा उपाय निवडलास मला दूर करायचा. तुझ्या मनाला काहीच वाटलं नाही का? दुधातून माशी काढावी अगदी तसंच तू मला तुझ्या आयुष्यातून बाजूला काढायला निघालास. माझ्यासाठी तुझ्याकडे 5 मिनिटंही वेळ नव्हता. माझा आत्मसन्मान वेळोवेळी पायदळीत उडवलास तू. किशोर, तुला सांगायचं राहून गेलं.
तुझ्या वडिलांनी शेवटचा श्वास चालू असताना माझ्याकडून वचन मागितले होते. माझ्यानंतर तुझी प्रॉपर्टी शेवटपर्यंत तुझीच राहिली पाहिजे. मी त्यांचं वचन त्यांना वचन दिलं होतं, पण वाईट मनाला वाईट वाटत होते. त्यांनी तुझ्यावर अविश्वास दाखवला. जेव्हा प्रॉपर्टीच्या कागदावर मी सही द्यायचं नाकारलं तेव्हा तुझं वागणं अचानक बदललं. तुझे वडीलच बरोबर होते. माझ्यापेक्षा 4 पावसाळे त्यांनी जास्त पाहिले होते. त्यांना या दुनियाचा अनुभव होता. माणसं ओळखायला त्यांना चांगलंच जमायचे. आईपणाची मायेची पट्टी डोळ्यावर घट्ट बांधली होती. तुझ्या प्रेमापोटी आंधळी झाले होते मी. ती पट्टी तू तुझ्या वागण्याने दूर केलीस. ह्याच दिवशी तुझं माझ्याशी नातं जोडलं होतं. आज मी ते नातं तोडत आहे, मुक्त करत आहे तुला ह्या ओझ्यातून. किशोर, आता तू माझा मुलगा नाही. तुझा मार्ग मोकळा आहे. लवकरात लवकर माझा बंगला खाली कर. तुझीच नसलेली आई. किशोर डोक्याला हात लावून मटकन खाली बसला. आई असं काही करेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. डोक्याला हात लावून बसलेल्या किशोरला पाहून लगबगीने मुग्धा आली. तिने हातातील पत्र घेतलं आणि सारं काही वाचलं. ती देखील डोक्याला हात लावून खाली बसली. काही महिन्यांनी कमलच्या बंगल्याच्या बाहेर एक फलक लावला होता. कमल वृद्धाश्रम, वीण नात्यांची. आश्रमाच्या समोर बाकड्यावर बसून कमल आणि आशा दोघीही आश्रमातील अशा मजबूत नात्यांना पाहत होत्या, ज्यांची वीण आधाराच्या, प्रेमाच्या, मायेच्या बंधनाने गुंफली गेली होती. ते नातं रक्ताचं नव्हतं, पण तरीही कमलसाठी तेच सर्वस्व झालं होतं. कारण ते नातं स्वार्थाने नव्हे तर प्रेमाने, मायेने गुंफलं गेलेलं होतं. कमलकडे शेकडो वृद्धांचे आधार झाली होती कमल. पोटांच्या पोरांसोबत नात्यांची वीण जरा सैल झाली असली तरी तिने असे अनेक नातं घट्ट जोडले होते जे तिची साथ कधीच सोडणार नव्हते. तर मित्रमैत्रिणींनो, कमलताईंनी जो निर्णय घेतला तो योग्य होता की अयोग्य होता? तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा. आणि ही कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.